जावा मध्ये पाया पडून ये. इथून इथल्या इथून पाया पडून. कीर्तन कीर्तन चालू आहे. काय करू?
पाय पडायचं.
जरा
गेलो सगळं. हाय हाय.
म्हणा गाणं आता.
हा.
हे केव्हा चालू होणार आहे? चालू कधी होणार आहे हे? गरुड देव आहेत ना हे?
मामा. गोकुळ मामाने आणले. गोकुळ मामा, गोकुळ मामा कुठून आणली व्हीलचेअर?
इथं काढा की.
पंढरीचे वारकरी. आपण आलतो का एकदा इकडं?
कुत्रे घेऊन कुठं खाल्लं?
हम्म, कुत्र्यामुळं.
तुमचा लाड कुठं बी असतोय ना देवाच्या ठिकाणी. कुठं कुठं येऊ देतात नाही का?
आला आला आला. सोड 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 सोड. या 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 इकडं चल, या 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 या.
कोण येलय का तिथं?
हम्म. जा, धर तिला, धर धर, जा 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 जा, ये. पळा ना तुझ्या मागे ते आता. त्याला झपका दिला मम्मीने एक. चला पुढच्या मुक्काम.
प्रदक्षिणा म्हणा झाडाला उजव्या हाताने या.
हे सुट्टे पैसे नाहीत का त्याच्यात?
दोन रुपये दोन रुपये
असते बघू. दोन रुपये असतात का? दहा वीस रुपये असतात तर की. हे झाड हालतंय का नांदुरकीचं?
कधी बीजेच्या
बीज तुकाराम बीजेच्या दिवशी.
लय महत्व आहे, लय गर्दी असते, पाच सहा लाख पब्लिक असते त्या दिवशी. चांगला कंटेंट भेटला तुला. का तिकडे चाललीस का?
हा हे झाड दाखवायला दिसतंय का?
तिकडे चाललीस? मला वाटलं ते बाबाकडे चालले. हा
आणि हे झाड
मला वाटलं तिकडे चाललीस का,
तिकडे काय करू?
बीजाच्या दिवशी हलतं बाराला घारी.
वाटलं मग. जाऊ दे, राहू दे, बस झालं.
होळी झाल्या तिसऱ्या दिवशी बाहेर.
हम्म
तिसऱ्या दिवशी बीज असते ना.
हम्म नाही काय नाही करत.
नाही, काय नाही करत.
झाड बघ, नांदुरकीचं झाड म्हणतात. चला दिसते का?
हम्म
चला पाटील चला. हे पण आणि हे थोडं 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 दाखव तिथं, म्हणजे ते वाचता येईल. आणि ही काय गाथा बुडवली ती ना पांडुरंगाने वर काढली.
हा हम्म
आणि हे कोण? कृष्ण ना?
हम्म हम्म पांडुरंग.
कृष्ण कृष्ण हे पांडुरंग. इथं गाथा बुडवली ते पंधरा. तर हे आहे असं गाथा. मस्त येतं गुडघे एवढं मोठं झाड.
हम्म हलतंय.
हे म्हणतात का नांदुरकीचं झाड.
हा हे हलतंय झाड.
आणि इकडं
हा
दिंडी तुकाराम महाराजांनी चालू केली वाटतं.
नाही नाही ती तिकडे झालेली.
ह्याचा फोटो काढाय झाडाचा एक. माझा फोटो काढ ना इथून, इथून नुसतं फोटो.
कुठं उभं राहायचं? क्लिक करू का?
हा दिसतंय का?
अंधार दिसतोय कारण मागं लाईट आहे. थांब थोडा क्लोज काढतो.
आडवा काढ.
हा आता दिसतंय.
महाग भास्त नाही काढायचं तुम्हाला.
थांब थांब. हा आता दिसतंय, आता दिसतंय. इकडे बघ. हम्म काढलं.
सासूबाई कुठे गेली? त्यांचा काढ.
सासूबाई फोटो काढ या की मग. नाही तेव्हा घरात बसायचं असतं ना, आता फोटो लावा राहते. कसं राहते की फोटो लावायला आमच्या इथं. हा असं एकटेच. व्हिडिओ चालू आहे.
बघू काढला का नाही माझा एकटीचा.
काढला की? अहो काढलं की घरी गेला दाखवतो. फोटो काढा.
गेला वैकुंठाला.
तुम्ही जावा, मी येतो.
कुठं?
चला चला चला. कृष्ण मंदिर, कृष्ण जरा उभं राहा इथं, तुमचा फोटो काढते मी.
काही
लय मोठं चांगलं आहे का?
कमन घे व्हिडिओ मध्ये.
घेतली बाहेरची, बाहेरची ती घेतली, काढला. पंढरी पुन्हा चालू केला का?
हा कंटिन्यू आहे ना? बंद केलता का?
नाही, तू केलता वाटतं.
नाही मी बंद नाही केला.
हे आहे तुकाराम महाराजांचं. हिथून हिथून गेलते का ते?
हम्म
धर माझं, मी इथं उभी राहते.
काय म्हणते मित्रीन?
ती बोलायली ते चाललंय त्यांचं, ते साबळ्याला पैसे द्यायचे ना.
फोटो घेऊ का?
माझा फोटो बी घे आणि व्हिडिओ पण.
पण ते नाव ब्लर दिसतंय ना एकदम.
हा देऊ दे, दिसतंय क्लिअर दिसतंय की
नाही ब्लर दिसतंय.
नाही? क्लिअर दिसतंय. मी काढलं की फोटो काढ.
ब्लर दिसतंय का तुला? कसं क्लिअर दिसतंय? मला तर ब्लर दिसतंय. हे काय लोकांना राम राम म्हणायला?